हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि भाग्यश्री रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज पुन्हा एकदा मी नवीन व्लॉग घेऊन आलेली आहे. तर व्लॉगची सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर सर्वात अगोदर मी सकाळचे रोजचे डेली रुटीनचे सर्व कामे करून घेतलेले आहेत आणि इथे बाल्कनीमध्ये आले होते. तर पाहू शकता बाल्कनीमध्ये किती सुंदर फुलं आलेले आहेत. तर हे फुलं दिसायला खूप सुंदर दिसतात पण खूप नाजूक आहेत. तर इथे मी हे गोदडं वाळू घातलं होतं तर त्याच्यामुळे पाहू शकता डॅमेज झालेले आहेत. आणि मोगऱ्याला पण पाहू शकता किती सुंदर फुलं आलेले आहेत आणि कळ्या पण भरपूर आहेत, कारण आता पाऊस थोडं बंद झालेला आहे आणि परत ऊन सुरू झालेलं आहे, त्याच्यामुळे ह्या मोगऱ्याला पण परत फुलं यायला लागलेली आहेत. आणि हे तुळशी वृंदावन मी वर घेतलेलं आहे. तर अगोदर इथं होतं, मी आता वर घेतलेलं आहे. तर एका व्लॉगमध्ये मला एका ताईची कमेंट होती की ह्या एवढ्या छोट्या छोट्या याच्यामध्ये झाडं येतात का, तर पाहू शकता हे झाडं लावून जवळजवळ आठ दिवस होत आहेत आणि झाडं व्यवस्थित ग्रो झालेले आहेत. फक्त हे झाड थोडंसं सुकलेलं आहे, तर याला पाणी टाकलं तर परत हे पण छान होईल. छोट्या छोट्या कुंडामध्ये सुद्धा हे झाडं खूप छान येतात. आणि हे माझं स्नेक प्लांट पाहू शकता किती सुंदर झालेलं आहे. तर इथे पाहू शकता ह्या एका झाडांना फुल यायले, तर आता याला खूप सारे फुलं येतात इथून पुढं. आणि पाहू शकता किती सुंदर फुल आहे. हे फुल रात्री सुकतंय आणि परत दुसऱ्या दिवशी सकाळी हेच उमलतंय. याला खूप छान फुलं येतात. आता इथून पुढे याला फुलं यायला सुरुवात होते आणि पाहू शकता किती सुंदर हे माझं झाड झालेलं आहे. त्यानंतर सर्वजण झोपले होते, तर मी हा व्हिडिओ बनवत होते. तर व्हिडिओमध्ये थोडंसं बनवायचं असते आणि नंतर काही पाच सहा लाईन जर बनवायच्या असल्या तर ते व्हिडिओमध्ये सांगायचं असते की हे मी बनवून घेणार आहे. तर त्या पाच सहा लाईन इथे मी चहा पीत पीत बनवून घेत आहे. तर इथे पाहू शकता आरुष उठला उठलेला आहे आणि आरुषचं दूध प्यायचं राहिलं होतं, तर त्याची मस्ती किती चालू आहे. तर त्याला बिस्किट देऊन मी लगेच त्या ज्या ओळी मला इथे जवळजवळ आठव्या ओळीपासून ते चौदाव्या ओळीपर्यंत कंप्लीट करायचं होतं, तर ते इथे मी बोलत बोलत कंप्लीट करत आहे.
रोजचं असंच असते, किंवा मी सकाळी बनवते किंवा दुपारी बोलत बोलत बनवते किंवा संध्याकाळचं चहा पित पितच हे जे बनवायचं असते ते मी बनवत असते. तर सकाळी सर्वात अगोदर अगोदरच्या मी आठ लाईन बनवून घेतल्या होत्या, ते व्हिडिओमध्ये दाखवायच्या होत्या आणि नंतर आठ ते चौदा लाईन बनवून घ्यायच्या होत्या. तर ते इथं मी बनवत आहे आणि सरचा पेपर वाचणं चालू आहे, आरुषचं दूध पिणं चालू आहे. लक्ष्मी तर अजून उठलीच नव्हती, तर त्याच्यामुळे मी हे सर्व बनवून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर इथे मी स्वयंपाकाची तयारी करून घेतली होती. तर दूधसुद्धा तापलेलं आहे आणि पीठ मळून घेतलं होतं. आणि हे मी रात्री कारले कट करून ठेवले होते. तर याच्यामध्ये हळद, मीठ आणि लिंबू टाकून ठेवलं होतं. तर आता ही कारल्याची मी भाजी बनवणार आहे. तर याच्यामध्ये मी ठेवलं होतं, त्याच्यावर जड वजन ठेवलं होतं. हवं तर तुम्ही नळाला बांधूनसुद्धा ठेवू शकता. तर ह्या वजनाने नळ डॅमेज होऊ नये म्हणून मी या पद्धतीने ठेवत असते. तर आता मी कारल्याची भाजी बनवून घेणार आहे आणि पोळ्या. तर इकडे चहाचे भांडेसुद्धा पडलेले आहेत. तर इथे पाहू शकता रात्रीच्या पोळ्या उरल्या होत्या, तर त्या मी पोळ्याचा चुरमा बनवणार आहे. तर त्यासाठी त्या पोळ्या मी मिक्सरमधून बारीक करून घेतलेल्या आहेत. हवं तर तुम्ही हातानं सुद्धा केलं तरी चालेल, हाताने थोड्या जाडसर होतात आणि तो चुरमा तर खूपच छान लागतो. परंतु माझ्याकडे एवढा वेळ नव्हता म्हणून मी मिक्सरमधून केलेला आहे. तर इकडे पाहू शकता माझी भाजीसुद्धा झालेली आहे. तर ही भाजी खूप यम्मी बनते, अजिबात कडू होत नाही. तर तुम्ही जर कधीच बनवली नसेल तर एकदा या पद्धतीने नक्की बनवून पहा. जर याची रेसिपी हवी असेल तर मी नक्की नेक्स्ट ब्लॉगमध्ये बनवेल. तर इथे पाहू शकता लक्ष्मीची मस्ती कशी चालू होती. तर ह्या स्ट्रॉ मी एका प्रोजेक्टसाठी आणल्या होत्या. तर इथे पाहू शकता लक्ष्मीने पूर्ण पॉकेट फोडलेलं आहे आणि तिने मला तांदूळ चाळत्या वेळेस पाहिलं होतं, तर त्या पद्धतीनेच ती करत आहे. पाहू शकता जसं मम्मी पाकडत आहे तसंच तिलासुद्धा पाकडायचं आहे. तर पाकडता पाकडता पूर्ण चाळणीच खाली पडलेली आहे. तर ही चाळणी मी स्ट्रॉ भरून ठेवण्यासाठी घेतली होती. तर तिचं चालू आहे मस्ती. तर लक्ष्मीची नेहमी अशीच मस्ती चालू असते. आणि वरती माझा स्वयंपाक चालू आहे, मी पोळ्या बनवत आहे. आणि त्याच्यानंतर मी चुरमा बनवायला घेतलेला आहे. तर भाजी काढून मी त्याच कढईमध्ये थोडीशी मोहरी जिरं टाकून घेतलेलं आहे आणि मोहरी जिरं व्यवस्थित तडतडलं की आपल्याला लसूण घालायचं आहे. इथे मी लसूण कांदा घातलेला आहे. कांदा थोडा जास्त टाकायचा, जास्त कांदा खूप छान लागतो. त्याच्यानंतर मी हिरवी मिर मिरची कट करून घेतलेली आहे आणि थोडीसे शेंगदाणे घातलेले आहेत.
आणि इकडे माझी शेवटची पोळीसुद्धा चालू आहे. तर ह्या तडक्यामध्ये कढीपत्ता टाकला तर आणखीनच बेस्ट, पण कढीपत्ता आणायचा मी कंटाळा केला. आणि त्याच्यानंतर हळद मीठ घालायचं. जर थोडं जास्त तिखट आवडत असेल तर लाल तिखट घातलं तरी चालेल. हा चुरमा आरुषला खूप आवडतो म्हणून मी लाल तिखट स्किप केलेला आहे. आणि साईडला माझी पोळीसुद्धा झालेली आहे. आणि पोळ्या बनवत बनवत मी पूर्ण किचन वाटासुद्धा आवरून घेतलेला आहे. तर आता हे चुरमा व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. आणि गॅस इथे माझा फुलच आहे, फुल गॅसवरच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आणि थोडासा गॅस कमी करून आपल्याला झाकण ठेवून तसंच ठेवायचं आहे. म्हणजे आपला चुरमा एकदम नरम बनतो आणि खायला पण तितका टेस्टी लागतो. तर इथे मी झाकण ठेवून गॅस कमी केलेला आहे. तर त्यानंतर इथे मी देवपूजा करून घेतलेली आहे, पाहू शकता. आजची देवपूजा किती प्रसन्न वाटत आहे, कारण आज मला खूप सारे फुलं भेटले होते. आणि इथे पाहू शकता लाल आणि पांढरं कॉम्बिनेशन किती छान दिसत आहे फुलांचं आणि पूर्ण वातावरण किती प्रसन्न वाटत आहे. तर देवपूजा झाल्यानंतर मी लगेच जे काही वाचन वगैरे करून घेतलं होतं आणि तुळशीकडसुद्धा मी पाणी वगैरे घालून आले होते. आणि नंतर मी थोडीशी क्लिप शूट केलेली आहे, कारण जर एखाद्या वेळेस मी देवपूजेची क्लिप शूट केली नाही तर सर्वच जण मला म्हणतात देवपूजेची क्लिप शूट केली नाही म्हणून. तर त्याच्यामुळे मी आजसुद्धा थोडीशी देवपूजेची क्लिप घेतलेली आहे. तर तुम्हाला आजची माझी देवपूजा कशी वाटली नक्की मला कमेंट करून कळवा. आवडली असेल तर लाईक करा. तर त्यानंतर हे पाहू शकता, इथे मी बाहेर आल्यानंतर थोडीशी तुळशीची जी देवपूजा करत होते त्याचीसुद्धा क्लिप शूट केलेली आहे. आणि बाहेर जर फुलं वाहिले तर वारं इतकं असतं की फुलं राहतच नाहीत, तर तुळशीचे फुलंसुद्धा उडू उडून जात होते आणि खालचे सुद्धा फुलं उडत होते. तर तुळशीची देवपूजा वगैरे झाल्यानंतर मी जेवण वगैरे केलं आणि बाकीचे जे भांडे कपडे होते ते पूर्ण क कामं कंप्लीट करून घेतले. आणि फरशा तर मी अगोदरच पुसल्या होत्या, फक्त किचन राहिलं होतं, तर किचन पण मी लगेच पुसून घेतलं. आणि नंतर मला अचानक अर्जंट दोन ब्लाऊज आले होते शिवण्यासाठी. तर इथे पाहू शकता हे दोन ब्लाऊज आहेत आणि दोन साड्या पिको फॉलसाठी होत्या. तर हे आमच्या शेजारच्या ताईचं होतं, तर त्यांना उद्या संध्याकाळपर्यंतच हवं होतं आणि त्यांनी आज जेव्हा मी स्वयंपाक वगैरे बनवत होते तेव्हा आणून दिलं होतं. तर हे मला अर्जंट आज एक कंप्लीट करायचं आणि उद्या एक कंप्लीट करायचं. परत ह्या दोन साड्या आहेत, ह्या साड्यांनासुद्धा पिको फॉल करायचा आहे. तर सहसा मी अर्जंट घेत नाही, पण त्यांना गावाला जायचं होतं, त्याच्यामुळे इथं मला नाईलाजाने घ्यावं लागलं. तर आता मी लगेच ह्या दोन्ही ब्लाऊजची कटिंग करून घेणार आहे आणि एक संध्याकाळपर्यंत कंप्लीट करून घेणार आहे, म्हणजे दुसरंसुद्धा होईल. कारण सोबतच मला व्हिडिओसुद्धा करावं लागतात. एखाद्या वेळेस ब्लाऊजचं काम लेट झालं तर चालेल, मग आता माझे व्हिडिओ स्किप होत नाही दोन्ही चॅनलवरचे. उलनच्या चॅनलवर एक दिवस आड करून व्हिडिओ जातो आणि सध्या व्लॉगिंगचे व्हिडिओ व्हिडिओ डेली येतात. तर इथं मी सर्व साहित्य जवळ घेतलेलं आहे. अगोदर मी पेपर कटिंग करून घेणार आहे, म्हणजे मला कटिंग करायला सोपं जाईल. आणि आरुषलासुद्धा मी अभ्यासाला जवळच बसवलेलं आहे, तर त्याचं मी मराठी वाचन घेत आहे.
शेतात जायला अजिबात आवडत नसे. कार कारण शाळेत पुस्त पुस्तके वाचावी लागत असत व त्याला मात्र वाचायला बी बिलकुल आवडत नसे. तो नेहमी नेहमी शाळेत उशिरा जात असे. एके दिवशी जुजू रमत करत शाळेत गमत शाळेत जात होता.
गमत.
त्याला एक शेत दिसले. एक एक ह.
तर हे पाहू शकता मी पूर्ण ब्लाऊज कट करून घेतलेला आहे आणि सोबत सोबत आरुषचं एक जे छोटं बुक असतं ते सुद्धा वाचणं झालेलं आहे. त्याला मध्ये मध्ये जर काही गरज पडली तर लक्ष द्यावं लागतं. ते माझ्याजवळ बसून अभ्यास करतो, नाहीतर मग उगाचच इकडं तिकडं फिरतो, काहीतरी तिसरंच करत बसतो. त्याच्यामुळे त्याला अभ्यासाला जवळच घेऊन बसावं लागतं. तर आता मी हे शिवून घेणार आहे, कारण सध्या लक्ष्मीसुद्धा झोपलेली आहे. तर आज मी एडिटिंग वगैरे काहीही करणार नाही, कारण मला आज हे ब्लाऊज पूर्ण कंप्लीटच करायचं आहे.
तर लगेच मी शिवायला बसले होते आणि ही जवळजवळ अर्ध्या पाऊण तासानंतरची क्लिप आहे. तर पूर्ण मी भागं जोडून घेतले होते अस्तरचे आणि आता हे एक्स्ट्राचं मी एकदाच कट करून घेणार होते, त्याच्यासाठी हे मी पूर्ण ठेवलं होतं आणि पूर्ण इथे मी कट करून घेत आहे. तर आता आरूसुद्धा खेळायला गेलेला आहे बाहेर, कारण सध्या उन्हाळा असल्यामुळे ट्युशनलासुद्धा सुट्ट्या आहेत आणि शाळेलासुद्धा सुट्ट्या आहेत. तर दिवसभर मुलांनासुद्धा घरामध्ये बोर होतं. तर इथे मी कटोरी टक्स मारून घेत आहे. जर तुम्हाला माझे ब्लाऊज कटिंग आणि स्टिचिंगचे जर व्हिडिओ पाहायचे असतील तर मी लवकरच माझ्या त्या दुसऱ्या चॅनलवर अपलोड करणार आहे. नक्की त्याला तुम्ही सबस्क्राईब करा. त्या चॅनलचं नाव आहे Bhagyashri creation in Marathi. तर इथे पाहू शकता किती परफेक्ट कटोरी झालेली आहे. तर पहिलं मी ब्लाऊज रात्री शिवून घेतलं होतं आणि ही दुसऱ्या दिवशीची क्लिप आहे. तर इथे पाहू शकता मी दुसरं ब्लाऊज कट करून घेतलेलं आहे आणि पहिलंसुद्धा तुम्हाला दाखवणारच आहे शिवलेलं. तर थोडासाच फरक होता, बाकी पूर्ण ब्लाऊज सेमच आहेत, फक्त याचा गोट पिवळा आहे आणि जे की माझा शिवण्यामध्ये मला घ्यावा लागला. जर गोट जर शिवण्यामध्ये घेतला नसता तर मग वरची डिझाईन आली नसती आणि मग ब्लाऊज व्यवस्थित वाटलं नसतं, त्याच्यामुळे मला ते गोटसुद्धा शिवण्यामध्ये घ्यावाच लागला. तर इथे पाहू शकता मी पहिलं रात्रीच कंप्लीट करून घेतलं होतं आणि याला हुकं वगैरे सुद्धा मी रात्रीच लावून घेतले होते आणि त्यांनी रात्री घालून सुद्धा बघितलं होतं, चेक केलं होतं. आता फक्त याचे मला फिटिंगच्या शिलाया मारायच्या राहिलेल्या आहेत, जे की मी नंतर मारून घेणार आहे. अगोदर जे दुसरं ब्लाऊज कट केलेलं आहे ते शिवायचं आहे, कारण लक्ष्मी झोपलेली आहे आणि ती झोपलेली आहे तोपर्यंत जेवढं शिवणं झालं तेवढं मला पटकन शिवून घ्यायचं आहे. आणि नंतर मला हॉस्पिटललासुद्धा जायचं आहे, कारण माझ्या दाताला कॅप टाकायची आहे आणि त्या मॅडमचा फोन आलेला आहे की कॅप आली म्हणून. तर मला सहा वाजता बोलवलेलं आहे, तर मला सहा वाजता हॉस्पिटलला पण जायचं आहे. त्याच्या अगोदर हे पूर्ण ब्लाऊज मला शिवून कंप्लीट करायचं आहे. तर इथे पाहू शकता ही रात्रीची क्लिप आहे. तर पूर्ण माझे दोन्ही ब्लाऊज झालेले आहेत. तर सहा वाजेपर्यंत माझा एक ब्लाऊज कंप्लीट झालं होतं आणि नंतर मी हॉस्पिटलला गेले. तिथून आल्यानंतर स्वयंपाक वगैरे बनवून झाला होता, जेवण वगैरे झालेलं आहे आणि नंतर हुकं लावून हे ब्लाऊज मी अगोदर देणार आहे. आणि इथे मी काही फोटो जोडलेले आहेत, जेव्हा आम्ही हॉस्पिटलला गेलो होतो तेव्हाचे हे फोटो आहेत. तर मावशीकडे आईसुद्धा आली होती, तर आईला अगोदर भेटायला जायचं होतं. तर आईला भेटून नंतर आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो होतो आणि तिथून आल्यानंतर मी स्वयंपाक वगैरे बनवला आणि ह्या ब्लाऊजला हुकं लावले. नंतर जेवण वगैरे करून बाकीचे कामं आवरले. तर मैत्रिणींनो, आजचा व्लॉग मी इथेच एंड करणार आहे. तर तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.